गरुड झेप फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या रक्तदान शिबिराच्या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपले उमरगा लोहारा तालुक्याचे डॉक्टर तज्ज्ञ, ज्येष्ठ समाजसेवक आणि डॉक्टर असं आम्ही संबोधतो, असे आमचे मार्गदर्शक डॉक्टर दाब पतंगे सर या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांनी बरेच या वयामध्ये कार्यक्रमाला टाळतात, परंतु या ठिकाणी आवर्जून साहेब उपस्थित आहेत. या डोंगरावरती परमेश्वर देवस्थान सेवकातर्फे व या परिसरातील सर्व भाविकातर्फे मी डॉक्टर दाब पतंगे यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो व टाळ्या वाजवून त्यांचे स्वागत करा. तसेच यांच्या समेत जे डॉक्टर साहेब आलेले आहेत, डॉक्टर अभय कुमार हिराज साहेब या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. त्यांचंही या ठिकाणी टाळ्या वाजवून स्वागत करावं. व तसेच डॉक्टर साहेबासोबत आलेले सर्व त्यांचे कर्मचारी, रक्तदान शिबिरात सहभागी होणारे सर्व त्यांचे सेवक व तसेच या ठिकाणी शिवबाबा प्रतिष्ठान समाजसेवा या समितीतर्फे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरामध्ये गरुड झेप फाउंडेशनचे आमचे पांडुरंग मामाचे, कैलासवासी पांडुरंग मामाचे चिरंजीव या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचे आम्ही टाळ्या वाजवून हार्दिक स्वागत करीत आहोत. आपले मार्गदर्शक देवीदास भाऊ तरमुडे या ठिकाणी उपस्थित आहेत, यांचंही स्वागत करीत आहोत. तरी आणि आजची पंगत जी आहे भागवत नरसिंग नागदे लातूर या सेवकांचे आहे, यांचंही आपण आणि आज गाव जेवण आहे, यांचंही स्वागत करू. आणि या पुढील कार्यक्रमाला डॉक्टर पतंगे साहेबांच्या हस्ते आणि महाराजांच्या हस्ते या ठिकाणी रक्तदान शिबिराला सुरुवात करू, अशी मी डॉक्टर साहेब आणि महाराजांना व हिराज साहेबांना विनंती करतो. या ठिकाणी डॉक्टर पतंगे साहेबांचा सत्कार या ठिकाणी आपले शिवभक्त हरिभक्त परायण आशुतोष महाराज यांनी करावा असं मी महाराजांना सूचितो. दाबा पतंगे साहेबांचा सत्कार महाराजांनी करावा.